बघू दे. घे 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 घे.
ग दादा दादा बोलते ग, दादा हसत नाही दादा.
शकता अशा प्रकारे आपले साफसफाईची तयारी झालेली आहे. आणि बघा, भांडी बिंडी सगळी बाहेर आणतात आणि आता आपल्याला वरती जाऊन
साफसफाई करायचं झाडू हे बघा आले.
आता इथं मारते गबलन गबलन तुझी गबलन वास येते ने. हात कर यो यो हात कर. हे
तो खोका कुठे ठेवला? नाही.
काय लागला तुला बाबा? दामला बघ ते बिचारा पाणी पिवायला लागला त्याला.
लवकर लग्न कर म्हणजे बायको आलं आम्हाला भांडी घासायला नको यावाला.
कोणचा असा कसा तुला यावा लागेल. तर नमस्कार मंडळी, मी Akshay Patil 0416 आपल्या चॅनल आहे. नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी बघा, मी आणि बाबू आम्ही आज दोघं जण आणि ताई असेल आई असेल, आम्ही मस्त आहे की करणार आहेत म्हणजे साफसफाई. ती म्हणजे कोकणातली साफसफाई कशी असते कशी नाही तुम्हाला ते आज दिसणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ बघा आणि पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, भरपूर मजा येणार आहे कारण की आमचा बाबू आज साफसफाई करणार आहे त्यामध्ये म्हणून. तर चला मंडळी, व्हिडिओ असेच बघत राहा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा, कारण की आज साफसफाईचा मजा आहे, तर मजा घ्या तुम्ही. तर चला, तुला काय बोलायचं आहे? बोल मग, बोल. अय्या बो बोईन बोईन बोईन. बघा बाबू चल टाटा घेऊन चाललाय. इथं नाही ठेवायची, बाहेर नाही ठेवायची, इथं ठेवचा. घे त्याला, मारला घे, मारू दे, तू ठेव चल.
सुती आली लक्ष.
हे खाली ठेव अशी पार, उलटी नाही सरळ.
सरळ ठेव. हा ठेव, ये दुसरा घेऊ.
बघा बघा बाबू आमचा जाम घेऊन घालते.
ये घेऊन जा. जा घेऊन जा, वटी वटी होऊन ये. उचलेल का? योग्य जा, येऊन जा, येऊन जा, येऊन जा. ती पण बाजूला टोपा म्हणजे जर्मन चपली एकदाच होती तुम्ही.
जाम मेहनत घेतोय.
तर काय बघू शकता, अशा प्रकारे आपली साफसफाईची तयारी झालेली आहे. आणि बघा, भांडी बिंडी सगळी बाहेर आणतात आणि आता आपल्याला वरती जाऊन
साफसफाई करतो झाडू आणि हे बघा आले.
काय? चढ चल. हो घेतो. हे बाबू लागतोय.
कसा ठेवायचा? असा ठेवायचा काय? आणि तो कसा दिसतोय? हा लबर.
काय लागला तुला बाबा? दमला बघ ते बिचारा, पाणी पिवायला लागला त्याला. काय झालं तुला? दम लागला काय? बघू, दम लागला. हं, दाखव दाखव दाखव. हा बघू दे. हा आलो. दम लागला काय? अरे दम लागला, दम लागला काय सांग. हा नाही ने मग मग सांगितलं दम लागला.
बाहेर जा. बाहेर जा म्हणलं. मग बाहेर जा, बाहेर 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 मागायला बाहेर जा. अरे बाहेर जा, अरे जा, अक्षयने बाहेर घेऊन जा, जा बाहेर बोंबला जा.
ए, चल बाहेर, बाहेर चल, चल बाहेर,
हे घे, हे घे, घे जा वर बाबू, बाबू वर ना घेऊन जा. घे तिच्या हातांशी घे, तिच्या हातांशी घे, मग ती बोंबलेल बघ.
चल बाहेर,
बाहेर जा, बाहेर जा, आधी बाहेर जा.
चल बाहेर, चल बाहेर, चल.
आता कर.
घे हिच्या हातांशी, जरा हिला.
बाबू कर आता तिच्या हातांशी.
बाबू घे हिच्या हातांशी, घे हातांशी. तो घे, तो घे, तो घे, घे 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 घे.
I I I I I I.
दे नाही तुला.
लढो बाबा हिला, लढव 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 लढव.
नाही. ए, ए! अशी नाही मारायची. मार तू, मार तू, मार त्याला, मार मार त्याला, मार त्याला, मार मार. जाऊ दे, जाऊ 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 जाऊ. ए, जाऊ दे, जाऊ जाऊ दे, जाऊ दे, जाऊ जाऊ.
झोप दोघांच्या झोप.
जाऊ. मार, धर गेली, गेली. नाही गे, नाही गे. इकडं.
का आला दोघांचा? का आला?
नाही गे, नाही गे, नाही गे. झालं ग? अरे एकदाच का? अरे बरोबर कसला आहे. हाय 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 ग, हाय हाय. ए चला, ए चला, ए बट्टी करा, बट्टी करा, बट्टी करा. ए थांब, बट्टी करा, बट्टी करा. नाही घे, हा घे, घे दादा, घे घे, देते, घे, हा, घे. हा, घे, दिला घे, दिला घे, दिला घे. गप, शांत शांत झाली. दादा, ए दादा, ए दादा, दादा. म्युझिक मध्ये लागतं. ती बघ खेळतंय. ए बॉल देते, बॉल देते, बॉल देते, ए बॉल देते. घे घे.
याला मारला, याला मारला.
ए बॉल बॉल, ए बॉल, खेळते बघ, खेळते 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 खेळते. आता काय? ए दादा, ए दादाची पा घे. आता दादा पा गेली. दादा पा घेते, घे. ए पा घे, दादाची पा घे.
चाव चाव. चाव चाव.
नाही, बस, आता बस, खाली बस, खाली बस, खाली बस, बेबी पा घे.
चाव.
खाली बस बेबी, पा घे, घे. ए पा घे, पा घे. नाही.
चाव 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 चाव.
नाही घे, नको, नको, नको. नाही चल, नको. चल. काय पाहिजे? नाही दे. येऊ पाहिजे. मग नंतर आपण आंघोळ केलो ना, तुझे घालू. तुझा पण आहे ना तसला? तुझा पण आहे ना?
I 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
ए, चला, काम ए, काम You bat, you bat, you bat. आता बॅट कशी बांधणार? आता बॅट वर घे. आता बॅट वर घे बघ. तिला दे, तिला दे. आई, अरे काय घेईन का माणूस?
अजय.
बेबीला दे, बेबीला दे. दे बेबीला दे. दे ना तर मारेन तुला.
काय पाहिजे?
बॅट.
बॅट.
ए बॅट पाहिजे, बॅट पाहिजे. बेबीला दे.
यांचा रामायण करताना आपली साफसफाई रावायची.
वरड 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 वरड, मार त्याला, मार मार त्याला, मार. धर याला, धर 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 याला, धर धर.
चाव चाव
याला मार, याला मार, याला मार.
चाव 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 चाव
चाव तिची, चाव चाव. ए मारी बिली बॅट.
चाव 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 चाव.
ए ए देस बॅट, देस बॅट, देस बॅट, दे. घे त्याचे उपाट टाक.
टाक, मार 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 मार.
आता कुठं कुठं? ए छक्का छक्का कर, छक्का.
नो बॉल लावूया.
याचा आवाज. ए घे घे घे, चला. ए चला, ए चला, काम करा, चला. ए, अक्षय.
दिले घे बॅट.
ए दोघांना, दोघांना, ए दोघांना. अरे वा वा, छान छान छान, मस्त मस्त.
मारा एक दुसऱ्याची, मारा एक दुसऱ्याची, मारा मारा मार मार मार.
दोघांना पण. ए जोरात नाही मारायची, हलू मार, हलू मार. बेबी छोटी आहे ना,
तलवारीच मारतात.
ती दुसरी आहे, तो काय घेईल तो माणसं.
हे बघ, शतक मारला, शतक.
ए
मारशी बिरशी.
ए चला आपण चला.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे आहे ना पूर्ण साफसफाई केलेली आहे. बघा, एक पण सुतेरी दिसत नसेल आणि दिसणार पण नाही. बघा, आपला फॅन पण एकदम चकाचक केलाय आणि अशा प्रकारे पूर्ण साफसफाई झालेली आहे. आणि आता थोडाफार बाकी आहे, ते म्हणजे भांडी वगैरे. बघा, भांडी विंडी सगळी काढलेली आहे आईने आणि ताईने. तर चला आता भांडी आणि बघूया. हे बघा, सगळा पसारा काढलाय भांड्यांचा, बघू शकता. हे बघा, अजून सर नुसता खेळते. काय आहे बाबू? हेलिकॉप्टर मोरलास हेलिकॉप्टर. हे बघा भांडी, इकडं ताई आहे. हे बघा गाईस,
कामाला आली काय? लवकर लग्न कर, म्हणजे बायको आलं आम्हाला भांडी घासायला नको यावाला.
कोणचा असा कसा तुला यावा लागेल,
बायको आलो बायको करील, आता आईची मदत कोण करी नाही.
येईल मदतीला. येशील ना मग? येईल.
बायको आलो बायको करील,
तू येशील ना?
बायको आलो बायकोच कामाला.
काय नाही रे, तू भारी करतस म्हणून. हा
लवकर लवकर लग्न कर.
कसली मेहनत घेते बघा. तर बघा मंडळी, ती लुच्ची बुच्ची भांडी आहेत सगळी. इकडं मेन आहेत, इकडे सगळे ॲल्युमिनियमचे आहेत. ताईला काढता यावाची नाही म्हणून ते आईने घेतलेले आहेत भांडी काराला. नाही बाबू, बाबू ताईला तुला यावाची नाही ना भांडी करता? नाही ना? तुला माहीत आहे या कुठं आहे का या कुठं? बाबू अजून नुसता खेळते. बाबू हाय हो ठेव कैची विची काय नाही, ठेव बोलू तर ठेवायचा. ऐकलास? ऐ खाऊ नको तुला, कधी ऐकायचा नाही नीट. अरे कधी ऐकतच नाही. ऐक माझा ऐक. अरे नाही तसल्या प्रकार नको करू. ठेव जा, ठेव ती कैची. ठेवलीस? ये जा दे इकडे बघू दे, इकडे बघू दे, कैची बघू दे, बघू दे म्हणा, धार आहे का बघू दे, दे इकडं. हे बघा गाईज, हात बघा माझं पूर्ण काल झालं साफसफाई करून करून. बाबू बघ, हे बघ हात बघ, ऐकलंस काय या बघ कसलं काल काल झालं. तुझं बघ आणि माझं बघ, बघ माझं किती गोर आहेत ना, ना तुझं किती काल आहेत.
माझे गोल घातले आहे.
तर कायच बघू शकता अशा प्रकारे आपली साफसफाई झालेली आहे. आणि आता भांडी घासतात. भांडी घासून झाल्यावर मस्त आहे की आपण भांडी ते लावणार आहोत. लावून झाल्यावर नंतर मग नाही बाबा मला नाही लावायचं, तूच लावणार आहेस.
तू लावशील?
तर चला मंडळी, होय ताई जेवायला काय मग?
जेवायला नको अजून काय? आई ये जेवायला काय?
देवा कुत्रा कापू
आधी डुक्कर आणते थांब. आई याला कुत्रा पाहिजे.
काय म्हणता?
अरे पार्टी कधी आहे रे?
संध्याकाळी ओय, संध्याकाळी चिकन हाय. बघू आधी थांब, सगळं आधी पहिला पुसून पुसून घेऊ दे, नंतर जेवणाचा विचार करू.
ये इकडं मी मारते. काय मारू? लांब हो, लांब हो.
ओय घे लवकर चल.
काय मारू?
अक्षय.
काय हा? इथं हातावर लांब हो.
हटाव मा.
हा मग लांब हो. हातावर मारू.
बघून ये, साफ कर, झाडू, कचरा भर नाही.
ती कैची ठेव, नाही तर मारचो नाही. कैची ठेव, कैची ठेव. हां काय मारू? हातावर. हां
नाही.
आता इथं मारते ना गबलन, गबलन तुझी गबलन वास येते ने. हात कर यो, यो हात कर. हे
तो खोका कुठे ठेवला? टीव्हीचा खोका अक्षय.
तो का तिकडं आहे. हात कर यो.
ओय लवकर ये चल.
नल बंद कर आईला, आईचा नल बंद कर, नल बंद कर. काय झाला, काय झाला, काय झाला?
तो तो दोन गेला तो.
थांब थांब, डोलं बंद कर, डोलं बंद कर, डोलं डोलं तोंड बंद कर, डोलं आणि तोंड बंद कर, बंद कर, बंद कर, मीठ. हा मीठ.
नका थोडे जाई. बाल बाल बाल.
ये इकडे ये, मारते ये, ये इकडं. हा ये माझे मार. हा
लागत नाही.
दाब, थांब थांब, दाब. तर बघा मंडळी, बघा कसा आमचा बाबू बघा कसा. काय रे करतोस? काय खेळतो? काय खेळतो? हा ये बाबा भाऊ ते अंगण टाक, अंगण टाक नाही हलवतो. असं कसं हलवतोस? असं असं असं. हा ये कडक रे. बोल.
तर चला मंडळी बघूया असा.
आई तुझ्या ते खोल्या आहेत त्या
हा बघा किती पसारा करलाय बाबा बाबा.
त्या सगळं काय त्या बाकीचे फटी ठेवले ना कपाटाचे.
तर बघा कसा साफसफाई झालेली आहे, असा एकदम क्लीन. मी नाही केला
पेन तुझी
हो माझी पेन.
जसं का तुम्ही घासला असता.
बघा कसा केला एकदम चकाचक. ही बघा आमची दुर्वी आया प्रिन्शी झोपली. तर गायस बघू शकता बघा आता आम्ही जेवायला बसतो. मस्त की ताट भरलेला आहे आणि सुकी आंबार आहे का सुकट आहे? सुकट आहे ना ते, सुकी सुकट आहे बघा. सुकी मच्छीशी जेवायला जाम जाते. हे बघा ताई पण बसली, मी पण बसलो मस्त आहे. आता जरा दोन घास मारून दाखवतो तुम्हाला. गरम आहे गरम.
बसलो आम्ही जेवायला. बाबू जेवत नाही? त्याला वा इकडे जेवायला.
ये जेवूया.
हाता बिता हात घातला बस. हसवते ना तुला.
काय झाला तुला? रागान आला?
बोल नाही दादा. गे दादा दादा बोलते गे. दादा हसत नाही, दादा रागवलाय. दादा बोल, दादा बोल, बेबी बोलते ना. दादा चल, दादा चल खेळायला चल. काय झालं तुला? बघ बेबी, बघ बेबी बोलते ना तुझ्याशी. चला चला खेळायला चला. ए दादाला बोलाव, चल खेळायला चल. दादा चल गे गे दादा गे, तुला गे गे. बेबी आपण घरी जावाच्या, चल आपण घरी चल. चल दादा बोल नाही तुझ्याशी, चल बाबा जाऊ आम्ही घरी.
बघ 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 तुला कधी आवाज येते, लक्ष देतस का नाही तू? हा
जाऊ आम्ही घरी जाऊ, जाऊ बेबीला घेऊन जाऊ. मग तिच्याशी बोलच नाही बघ तू, ती दादा बोलते ना तुला. बोल बोल, हाश हाश.
हसला हसला हसला. आता बेबीच्या पागे गालावर पागे. ए बोलला. बस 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 बस.
तर बघा गाईज, दोघांचं किती प्रेम आहे किती नाही तुम्हाला दिसत आहे या व्हिडिओमध्ये. तर असंच एकमेकांशी सोबत राहा. चला मंडळी.